भटकी कुत्री हा विषय आज केवळ दया किंवा सहानुभूतीचा नाही, तर सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षेचा झाला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांना स्पष्ट आदेश दिले आहेत, रस्त्यावर भटक्या कुत्र्यांना खायला देणे थांबवा, कारण नियम न पाळणाऱ्यांवर दंड आकारण्याची वेळ आली आहे. ही भूमिका कठोर वाटू शकते, पण जमिनीवरील वास्तव समोर ठेवले तर ती अपरिहार्य आहे. आकडेवारी सांगते की गेल्या एक वर्षात तब्बल 7 लाख लोकांना भटक्या कुत्र्यांनी चावले आहे. हे केवळ आतडे नाहीत, तर रक्ताळलेली गुडघी, फाटलेली त्वचा, रॅबिसची भीती आणि रुग्णालयात धावपळ करणाऱ्या कुटुंबांची कहाणी आहे. भटक्या कुत्र्यांना प्रेमाने खायला देणे हे अनेकांच्या दृष्टीने पुण्यकर्म आहे, पण त्याचे परिणाम समाजालाच भोगावे लागतात. जेव्हा रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी, घराजवळ किंवा बाजारात खाऊ दिला जातो, तेव्हा त्या जागा कुत्र्यांची हक्काची बनतात. तेथे भांडण, हल्ले, संसर्ग आणि हक्कभाव निर्माण होतो. कुत्र्यांचे टोळके तयार होतात आणि नागरिकांचा दैनंदिन प्रवास धोकादायक बनतो. भटक्या प्राण्यांसाठी करुणा महत्त्वाची आहे, मात्र करुणा आणि जबाबदारी यातील रेषा ओळखणे अधिक महत्त्वाचे आहे. प्रेमातून केलेले चुकीचे वर्तन समाजासाठी संकट बनू शकते. कुळगाव बदलापूर नगरपरिषद ही समस्या हाताळण्यासाठी कधी पावले उचलणार, हा प्रश्न लोकांच्या मनात आहे. शहराच्या अनेक भागात भटकी कुत्री वाढत आहेत. रात्री टोळक्यांनी पळवाट रोखतात आणि सकाळी शाळेत जाणाऱ्या मुलांना पाठलाग करतात. तरीही कारवाईचा वेग दिसत नाही. स्थानिक प्रशासनाला ही फक्त तक्रार नाही, तर इशारा आहे. आज जखमा आणि भीती आहेत. उद्या एखादा मोठा अपघात, गंभीर संसर्ग किंवा जीवितहानी घडली तर कोण जबाबदार? प्राणीप्रेमी समुदायाचा राग योग्यच आहे, पण त्यांची भूमिका शहराच्या सुरक्षतेपेक्षा महत्त्वाची ठरू शकत नाही. भटक्या प्राण्यांची काळजी घेणारे लोक काही करतात, पण नियंत्रण नसलेली कृती शहरावर भार वाढवते. कायदा स्पष्ट सांगतो, भटके प्राणी शहरी जागेवर सोडू नका. त्यांना घरी किंवा अधिकृत शेल्टरमध्ये खाऊ द्या. रस्त्यावर दिलेला प्रेमाचा तुकडा काही मिनिटांपुरता आनंद देतो, पण त्याचे परिणाम महिनोमहिने समाजाला भोगावे लागतात. तज्ज्ञ सांगतात की भटकी कुत्री समस्या भावनिक नाही, तर व्यवस्थापनाची आहे. स्ट्रीट फीडिंग, बिनानियंत्रण स्टेरिलायझेशन, नोंदणी नसलेली पाळीव कुत्री, रिसायकल होणारा कचरा, अनधिकृत डेअरीज या सगळ्याचे मिलाव कुत्र्यांची संख्या वाढवतो. शास्त्रशुद्ध स्टेरिलायझेशन, स्थलांतर, रेस्क्यू सेंटर, सामुदायिक जागरूकता ही उपाययोजना आहेत. रस्त्यावर खायला देणे हा उपाय नाही, तो समस्येला इंधन पुरवतो. आपण प्राण्यांवर प्रेम करा, पण शहरावर दुजाभाव करू नका. सामाजिक जबाबदारी ही केवळ पोस्ट करून किंवा भावनिक घोषणांनी पूर्ण होत नाही. प्रशासनाने कठोर पावले उचलली पाहिजेत, नियमांची अंमलबजावणी केली पाहिजे आणि नागरिकांनीही नियम पाळले पाहिजेत. कुळगाव बदलापूरसारख्या वाढत्या शहरांमध्ये ही वेळ आत्ता आली आहे. आज आपण हे दुर्लक्षित केलं तर उद्या आपल्या मुलांना हेल्मेटऐवजी डॉग प्रोटेक्शन गार्ड घालावे लागतील. शहरात सुरक्षा, शांतता आणि प्राणी संरक्षण एकत्र राखण्यासाठी नियम महत्त्वाचे आहेत. प्रश्न प्रेमाचा नाही, प्रश्न जबाबदारीचा आहे.